कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
नगरच्या केडगावमध्ये जगदंबा तरुण मंडळ शिवमुद्रा ग्रुप यांच्या वतीनं गेली 7 दिवसांपासून रेणुका माता अखंड हरिणाम सप्ताहाचं आयोजन केलं गेलं. 7 दिवस चाललेल्या सप्ताहाची सांगता मंगळवारी 11 मार्चला काल्याच्या कीर्तनानं झाली. गेली 21 वर्षापासून केडगाव पंचक्रोशीमध्ये अखंडपणे रेणुका माता अखंड हरिणाम सप्ताहाचं आयोजन केलं जातं. तर धार्मिक कार्यक्रमाबरोबर सामाजिक कार्यक्रमही आयोजित केले जातात. सप्ताह काळामध्ये नामवंत कीर्तनकारांची कीर्तन झाली. तर या निमित्तानं काढलेल्या मिरवणुकीत देखील केडगाव अगदी भक्तिमय वातावरणात न्हावून गेलं. मंगळवारी हरिभक्तपरायण अक्रूर महाराज साखरे यांच्या काल्याच्या कीर्तनानं या सप्ताहाची सांगता झाली. यावेळी उपस्थित भाविकांना महाप्रसाद वाटला गेला. तर सप्ताह कमिटीच्या वतीनं 7 दिवस विविध क्षेत्रातील मान्यवरांनी वेगवेगळ्या प्रकारे सेवा करणाऱ्या भाविकांचे आभार मानले.
आज आपल्या रेणुका अखंड हरिनाम सप्ताह याचे 21 वर्ष पूर्ण झालेले आणि उत्स्फूर्तपणे आमचे केडगाववासी यांच्याकडून आपल्या मंडळातर्फे त्यांचं भोजनाचा कार्यक्रम, काल्याचं कीर्तन असल्यामुळे भोजनाचा कार्यक्रम सर्व परिसरातले लोक, भगिनी, महिला, मुलं, पुरुष सर्व लोक त्याचा आनंद घ्यायला येत असतात. आज 21 वर्ष पूर्ण झाली. मी थोर देणगीदारांचे, ज्यांनी गुप्तपणे देणगी दिली आणि छोटे सर्व देणगीदार परिसरातले, केडगावातले, आमचे नगर तालुक्यातले, मार्केटचे असो, सगळीकडचे सगळ्यांचे मनापासून मंडळातर्फे त्यांचे खरंच मनापासून आभार मानतो. कारण त्यांनी आम्हाला फुलना फुलाची पाकळी देऊन, फुलना फुलाची पाकळी देऊन त्यांनी आज रेणुका माता परिसरामध्ये आज कमीत कमी 10 ते 12 हजार लोकांचं जेवण करण्याचं नियोजन केले होते. आणि मंडळाचे केडगाव परिसरातले आमचे मित्रपरिवार, तरुण मित्रमंडळी सर्व यांनी वाढण्याचे नियोजन वगैरे सर्व व्यवस्थित पार पाडले. पाण्याचे टँकर म्हणा, जारवाले म्हणा, लोकांना पिण्याच्या पाण्यासाठी सर्वांनी खरंच मनापासून सहकार्य केले आणि त्याच्याबद्दल सगळ्यांचे मंडळातर्फे आम्ही सगळ्यांचे त्यांचं अभिनंदन करतो. कुणाचं नाव घ्यायचं राहिलं असेल तरी त्यांना तरी त्यांचे पण धन्यवाद करतो आम्ही.
रेणुका माता अखंड हरिनाम सप्ताह जगदंबा तरुण मंडळ शिवमुद्रा ग्रुप आयोजित आज आपलं या ठिकाणी समाप्ती झालेली, सांगता झालेला आहे. या ठिकाणी सर्व भाविक भक्तांनी सहकार्य केलं, सगळ्यांना महाप्रसादाचा मंडळाच्या वतीने आयोजित केलं. या ठिकाणी सगळ्या सगळ्या लोकांचे मी ग्रामस्थांचे या सहकार्य केल्याबद्दल अभिनंदन.
आज शिवमुद्रा ग्रुप व जगदंबा तरुण मंडळ यांच्या वतीनं माहूरचे जे ठाणं आहे त्याचंच दुसरं ठाण असणारं केडगाव देवी, या केडगावमध्ये रेणुका मातेच्या पवित्र भव्यदिव्य असा अखंड हरिनाम सप्ताहाचा काल्याचं कीर्तन संपन्न झालं.
झाले असेल.
त्या काल्याच्या कीर्तनामध्ये सगळ्या समाजाने एकत्रित आलं पाहिजे. सगळा समाज एकत्रित बसला म्हणजे काला होतो. एके ठाई काला तुका म्हणे भाविकाला, असा गोड संदेश या निमित्तानं आम्ही 2 तासातून दिला. पेंद्याची कथा, बोबड्याची कथा, द्रौपदीची कथा अशा अनंत कथा सांगत या काल्याच्या कीर्तनाची आम्ही सांगता केली. आज भरपूर समाज या निमित्तानं अहिल्यानगर जिल्ह्यातून केडगावमधून उपस्थित राहायला बहुसंख्य माता माऊल्या आल्या आणि छान असा कार्यक्रम या निमित्तानं भगवती मातेच्या दरबारामध्ये रेणुका मातेला समर्पित झाला. 21 वर्षापासून हे मंडळ 10,000 लोकांना अन्नदान करतोय आणि असा भव्यदिव्य काल्याचा सोहळा कोतकर भाऊ असतील, अवधेश महाराज राऊत असतील, महाराज असतील, या सगळ्यांच्या कृपेतून सगळ्यांच्या सहकार्यातून या ठिकाणी साजरा होतोय. सर्वांनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घेतलेला आहे. सर्व समाजाला एकच विनंती, सगळा समाज एका विचारानं नांदावा, जातीभेद संपून जावा आणि सगळा समाज एका मंदिरात आला की तोच आमच्यासाठी काला असतो. असा काला आम्ही या ठिकाणी साजरा केला. रामकृष्ण हरी, धन्यवाद.
या सप्ताहाला केडगाव देवी परिसरातील ग्रामस्थ, भक्तजन, महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. यावेळी जगदंबा तरुण मंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब बच्चन कोतकर, शिवमुद्रा ग्रुपचे अध्यक्ष अजित कोतकर, नगरसेवक मनोज कोतकर, उद्योजक जालिंदर कोतकर, माजी नगरसेवक सुनील कोतकर, भागीनाथ महाराज कोतकर, संचालक भैरू कोतकर, नवनाथ कोतकर, राघू ठुबे, रुपेश गायकवाड, अण्णा शिंदे यांसह शिवमुद्रा ग्रुप, जगदंबा तरुण मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.